उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. त्या गंगू मावशीला पाणी दिलं आणि पाणी दिल्याच्या नंतर तिथे आनंदी आनंदी होत असताना संतांची सेवा केल्याच्या नंतर, अरे संसारातले सुख तर हे तर भेटतात, संसारात सुद्धा आनंद प्राप्त होतो, परंतु आपल्या मनाला सुद्धा संत आनंदी ठेवत असतात. ही मावशी बाबांची सेवा करत होती. स्वतःचे दागिने विकून या मावशीने बाबाला ऋग्वेद आणून दिला होता. त्या माऊलीच्या तिथं, अरे आपण म्हणतो की संत इथे घरा तोच दिवाळी दसरा, हा महात्मा बाबाजी तिथं राहत होते, बाबाजींची ती सेवा करत होती. बाबाजींचं तिथं ध्यान चालू होतं, योग साधना चालू होती. पण करत असताना बाबांचं मन काय तिथं रमत नव्हतं. बाबांचं मन तिथं रमल तरी कसं? बाबाला एकांत पाहिजे होता का? जिथं मितूपणाचा लेश नाही, जिथं प्रकृती स्पर्श करू शकत नाही, जिथं काम क्रोधांसारख्यांचा काही ठिकाणा लागू शकत नाही, तो ब्रह्मानंद, तो ओंकार स्वरूप असणारा भगवान परमात्म्याची प्राप्ती बाबाला करून द्या. बाबांनी वेळोवेळी मावशी म्हणावं, मावशी या समाजाकडे जर पाहिलं तर वाईट वाटतं का? कारण की कोणी योग साधना करायचा, कोणी छाछो करायचा, त्या समाजाला, ह्या भोळ्या भावड्या समाजाला तो स्वतःसाठी, स्वतःच्या धनासाठी, स्वतःच्या नावलौकिकासाठी आज समाजातील जे काही जे लोक होते ते लोक ह्या समाजाला भरकटत होते. थोडा काही चमत्कार केला की लोक तिकडे जायचे, त्याचं पितळ उघडं पडलं की इकडे यायचे. हो, अनेक लोक आपल्या आत्मसाधनाची, आत्मकल्याणाची साधना कधी कोणच्याकडे नव्हते बाबा. हो, वेळोवेळी वेळोवेळी बाबाजींचं मन दुःखी व्हायचं काय, अरे ह्या भोळ्या भोळ्या समाजाला कोण आहे रस्त्यावर की कधी आपलं आत्मकल्याण करून घेईल, कधी स्वतःचा आनंद प्राप्त करून घेईल, ह्या लोकांमागे का पळतात हा लोक? भोळ्या बाबड्या समाज, जातीपातीचा खेळ चालू अजून चालू होता. त्या तुकोबाराय म्हणून गेले होते, यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर ह्यावरी करावा विचार, न लगे चिंता कौनासी. कृपाळुदार सखा माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, का न पाहे याती कुळाचा विचार, भक्त तो न करत ज्ञानाबाई.
माझी ज्ञानाबाई, माझी आई परमार्थाची. हे सगळे साधू संत आपल्या जीवनामध्ये आपलं वाङ्मय तयार करून गेले, तरी सुद्धा हा समाज त्यांच्या पाठीमागं पळत होता. हो, बाबा म्हणत होते या समाजावर रस्त्यावर आणण्यासाठी तो परब्रह्म, तो भगवान परमात्मा, हो वरवरचे मला सुख पाहिजेत नाही, हो वरवरचे सुख मला पाहिजेत नाही, मला आत्मानंद प्राप्त करून ह्या समाजाला द्यायचा आहे. माझा एकट्याचा संसार मी त्यागून मला अनेकांचा संसार सुखाचा करायचा आहे. मावशी मावशी मला कुठे जरी नेऊन घाला त्या ठिकाणी मला एकांत मिळेल, हो मला आसन समाधी लावता येईल. हो बाई ऐकत होती, मनात विचार करत होती, कुठून येऊन घालावं जनूबाबाला, कुठं एकांत मिळेल, कुठं बाबांची तपश्चर्या पूर्वी होईल. हो आणि अचानक डोळ्यासमोर भगवान नागेश्वर शिवालय उभं राहिलं. नागेश्वर मंदिर येवला तालुक्यामध्ये अंदरसूर गावामध्ये 1 ते अर्धा किलोमीटर अंतरावर उत्तरेकडे नदीच्या काठी भव्य मंदिर, मनमोहक मंदिर उभं होतं. जुन्या शिवालया समोर दक्षिण वाहिनी कोळगंगा वाहत होती. एकांत आणि निवांत स्थळ होतं, प्रसन्न स्थळ होतं. आणि त्या दुधाची साखर म्हटले की त्या स्थळाला एका योग्याची, एका तपस्व्याची, एका महात्म्याचा स्पर्श झाला होता. ज्या वेळेस उत्तरेकडून दक्षिणेकडे अगस्ती ऋषी जात होते, अगस्ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात होते, त्या ठिकाणी अगस्ती मुनींनी तप केलेला आहे. याची साक्ष म्हणून आंदळसूर ते सायगाव ह्या रस्त्यावर साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर अगस्ती महाराजांचं मंदिर आहे. ती भूमी एका ऋषींच्या एका तपाने आनंद पद परम पावन झालेली होती. बाबाजींनी सांगितलं की मावशी, निवांत ठिकाण आहे, शांत ठिकाण आहे आणि भगवान परमात्म्याचं तिथं वास्तव्य आहे. एका महात्म्याच्या पदस्पर्शाने पुनीत पावून मंगलमय झालेली भूमी आहेत ना. चला मग, 1952चा काळ, महिना असेल फेब्रुवारी किंवा मार्च, मराठी महिन्यामधला फाल्गुन महिना, उन्हाळ्याचे दिवस होते. गंगू मावशीने पहाटे गाडीबैल जुंपली बाबा, आणि गाडीबैल जुंपल्याच्या नंतर जनार्दन स्वामीचा प्रवास सुरू झाला. आनंदाकडे जाण्याचा प्रवास सुरू झाला. जायचं नागेश्वरावर मुक्काम करायचा. आंदळसूर गावाच्या दिशेने गाडी निघाली. मंदिराजवळ गाडी उभी राहिली. जवळ काही सामान नव्हतं बाबा. स्वतःची ती एक होती गीता, एक भागवत आणि देहेगावून आणलेला तो गळ्यात वीणा. बाबांनी मावशींना हात जोडले, बाबा एवढा मोठा महात्मा, ज्या मावने, ज्या माईने म्हाळसा मातेनंतर इतका प्रेमाने सांभाळलं असेल फक्त ह्याच मावशीने. ग्रंथ करते करते सांगतात की बाबाजींच्या जीवनावर जे काही बाबाजींचे शिष्यमंडळी बोलतात ते प्रेमाने आदराने बोलतात. बाबा म्हाळसा मातेनंतर सांभाळलं ते फक्त ह्याच माई, ते ह्याच माई. बाबांनी गळ्यातला विना त्या मावशी पशी दिला, मावशी आठवण म्हणून ठेवा. आणि आपलं असणारा भागवत हे बाबाजींनी मावशी पशी दिला. आज तागायत त्यांनी सांभाळून ठेवलं. एका संताचा स्पर्श, एका संताने साधना, एका संताने ज्ञान साधना ज्या ग्रंथावर केली तो ग्रंथ अजून सुद्धा तिथं आहेत बाबा. बाबाजींनी मावशीला हात जोडले. देह गावून आणलेला विना तर मावशीला दिला होता. बाबा म्हटले, मला ग्रंथ मिळतील पण हा ग्रंथ माझी आठवण म्हणून राहू दे. जनार्दन स्वामी गाडीच्या खाली उतरले, सोबत मात्र गीता होती. तडकन कोळगंगेमध्ये गेले. हो, जलाला त्या माऊलीला स्पर्श केला, दर्शन घेतलं. हो, इकडे गंगू मावशीचा निरोप घेतला, सांगितलं मावशी येतो. स्नान केलं आणि नागेश्वर मंदिराकडे शिवालयाकडे बाबाजी प्रस्थान झालं.
त्याग करी संसार विटोनी पाटील जन्म कुळी माय म्हाळसा चढवी कळसा हे गाव उजळी.
भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी. स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसले.